नाही नाही सर्वे संपूर्ण महाराष्ट्राचंच वातावरण महाविकास आघाडीला अनुकूल आहे पण मुंबईचा सर्वे आला असेल तर त्यामध्ये आश्चर्य मानण्याचं काही कारण नाही आम्हाला प्रचंड चांगलं बहुमत हे मिळणार आहे सर काल कालच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्रीपदाबाबत मागणी करण्यात आलेली आहे काँग्रेसचा दावा आहे का मुख्यमंत्री पदावर आम्ही आघाडी म्हणून आहोत आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ तो योग्य वेळी घेऊ आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात निर्णय ठिकाणी निर्णय नावं येत असतात त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे मुख्यमंत्री ठीक आहे उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे आणि सर्व पक्षात सगळीकडे हे कार्यकर्ते असतातच नासावंच लागतात तुझा फायदा होणार नाही का कॉंग्रेस कार्यकर्त्या अधिक उत्साहाने काम करण नाही नाही हे हे अगोदरता आम्ही काही ठरवत नाही महाविकास आघाडी म्हणूनच जो व्हयचा निर्णय तो योग्य वेळी होईल एक मिनिट विदर्भातले कार्यकर्ते म्हणतात की नाना पटले भावे तुमच्या भागात तुमचं नाव सांगितलं जातंय नेमका चेहरा ठरतोय का कॉंग्रेसमध्ये असं काही चर्चा मी स्पष्ट सांगितलं आहे की आमच्या प्रत्येकाचे उत्साही कार्यकर्ते असतात त्यांची अपेक्षा असतात शेवटी राजकारण हे महत्वाकांक्षेवर चालतं त्या पत्तीनं त्यांची ती महत्वाकांक्षा असते त्यामुळे आणि सगळेकडं आहेत हे सर्व पक्षात आहेत आमच्या म्हणजे आघाडीमध्ये चालू असते चर्चा का मुख्यमंत्री आघाडीचा झाला पाहिजे तुमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की तुम्ही मुख्यमंत्री व्हावं ही, ही साहजिक गोष्ट आहे की कार्यकर्त्यांनी ती अपेक्षा करणं वावगं नसतं पण आमचा जो निर्णय होईल तो आघाडी म्हणून होईल आ, आज आगी आज आम्ही असं काही बोलू शकत नाही जो निर्णय होईल आघाडीचा तो आम्हाला मान्य राहील तुम्ही सिनियर आहे काँग्रेसमध्ये हायपोलिटिकल प्रश्न आहे परंतु मेजॉरिटी असली तर तुम्ही तयार आहे का पक्षाने जबाबदारी दिली तर हा प्रश्न आहे नाही नाही आम्ही तो आज काहीच चर्चा करण्यास तयार नाही हा विषय आम्हाला वादाचा करायचा नाही कुठंतरी जागेचा पिढा निर्माण करून अजित पवारांना बाहेर काढण्यात काम जे आहे ते सध्या महायुतीमध्ये मला तर असं वाटतं की त्यांच्यामध्ये प्रचंड गोंधळाची अवस्था आहे महायुतीमध्ये खिस्तान चाललेले आहे आणि लोटालोटीही चाललेली आहे ओके सर थैंक यू भाई निबताए पाकिस्तानी टीम को अपोज किया है तो कांग्रेस पे करेगी राज ठाकरे ने पाकिस्तानी टीम को अपोज किया है।, है मुझे मुझे इसके बारे में कुछ मालूम नहीं थैंक यू सर सचिन अरे एवढा लावला का सचित्र रिपोर्ट